नमस्कार.
नमस्कार सर.
अ, सर, आपलं नाव आणि आपल्या गावाचं नाव सांगा.
माझं नाव विजय भगवंत सोनवणे, मी राहणार काकडी.
ओके. आणि अ, तुम्ही आता मोदीकेअर कंपनीचे जे प्रॉडक्ट्स वापरलेत, तर अ, हे प्रॉडक्ट्स तुम्ही कशासाठी वापरले आणि कोणते प्रॉडक्ट वापरले आणि त्याचा तुम्हाला काय बेनिफिट झाला हे तुम्ही शेअर करा.
मी मोदी केअरचे फ्रेश मुमेंट नावाचं पेस्ट वापरलं. त्याच्यापासून मला डॉक्टरने दात काढायला सांगितलेला होता, तर माझ्या दात काढायची पाळी आलेली नाही आणि माझे पूर्ण दाढ व्यवस्थित आहे आज आज रोजी.
ओके. डॉक्टरांनी तुम्हाला ही दाढ काढायला सांगितली होती?
काढायला सांगितली होती.
ओके.
आता मला काढायची गरज पडलेली नाही.
ओके. मग आता तुम्ही ही जी पेस्ट वापरली, तर ह्या पेस्टमुळे अ, तुम्हाला जो त्रास होता तो पूर्णपणे कमी झालेला आहे का?
पूर्ण पूर्णपणे शंभर टक्के.
बरं. मग आता हे प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
ए- एकदम समाधानी, फार समाधानी.
बरं. आता हे प्रॉडक्ट तुम्ही इतर लोकांना अ, काही सजेस्ट करणार आहेत का?
मी इतर लोकांना स- सु सूचित करू इच्छितो की प्रत्येकाने हे वापरायला काहीच अडचण नाही आणि जास्त प्रमाणात वापरा. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही किंवा तुमचे असणारे निर्जंतुकीकरण सुद्धा होऊ शकतं त्याच्याने तोंडातलं.
ओके. ओके.
तो
तुम्ही बोला.
आणि तुमचं आपण जे म्हणतो तोंड येणं, ते ते देखील त्याच्याने होत नाही.
ओके. तुम्ही हे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहेत का?
एकदम समाधानी आहे.
Okay. Thank you. Thank you very much.
Thank you.